एवढा तो सूक्ष्म असतो. विषयुक्त तो अणू, विषाणू, तो जीवाणू, ते मनुष्य प्राणी. म्हणजे 84 लक्ष योनीमध्ये हा आत्मा हा प्रवास सुरू असतो. ज्याला आपण आत्मा म्हणतो तो म्हणजे काय, एक ऊर्जा आहे. आणि ऊर्जा कुठून निर्माण होते ती म्हणजे ब्रह्मांडातून, ती म्हणजे ब्रह्मांडातून. म्हणून आपण म्हणतो जे ब्रह्मांडी तेच पिंडी, जे ब्रह्मांडी तेच पिंडी. आता ब्रह्मांडाचे तत्व काय आहेत? अग्नी, वायू, जल, आकाश आणि पृथ्वी. या ब्रह्मांडाचे तत्व आहेत ते अग्नी, वायू, जल, आकाश आणि पृथ्वी. या 5 तत्वाने मनुष्य प्राणी बनलेला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, या पंचतत्वाने मनुष्य प्राणी बनलेला आहे, म्हणून तो परिपूर्ण आहे. मनुष्य प्राणी हा परिपूर्ण आहे. मित्रांनो लक्षात घ्या. पण त्याच्यानंतर हळूहळू जे क्रम